दिनांक सहा मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान बॅडमिंटन हॉल, पोलीस मुख्यालय, जालना येथे जागतिक महिला दिनानिमित्त महिला व बालकांच्या सुरक्षिततेसाठी पुस्तक सुरक्षा मंत्रा याचा विमोचन सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री वीरेंद्र मिश्रा, विशेष पोलीस महानिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र, छत्रपती संभाजीनगरचे यांच्या हस्ते करण्यात आले.
बच्चियों को सुशिक्षित करने का कार्य, शिक्षित करने का कार्य हम कदापि भी नहीं कर पाते। इनके कार्य के लिए सबकी ओर से मैं।
विद्यालय शाळेत शिकत आहे. आमच्या शाळेत तीन दिवस हा कार्यक्रम आयोजित कर सेल्फ डिफेन्स म्हणून कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यामध्ये आम्हाला ज्योती ज्योती पवार मॅडम व दत्ता सर यांनी आम्हाला खूप से सेल्फ डिफेन्सबद्दल खूप काही सांगितलं की आपण पण स्वतःचे संरक्षण करू शकतो. आपण छोट्या छोट्या गोष्टीहून आपले छोट्या छोट्या गोष्टीहून आपलं संरक्षण करू शकतो. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला सायबर क्राईमबद्दल.
माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्रा साहेब यांच्या हस्ते जालनामध्ये स्कूलमध्ये जो मुलं मुली पडतात त्याचे मार्गदर्शनासाठी सुरक्षा मंत्र या नावाने एक पुस्तक प्रकाशित करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये पोक्सो कायदा असो, गुड टच बॅड टच असो, सायबर गुन्हे असो, ट्रॅफिक नियम असो, याच्याबद्दल खूप सुंदर मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. मागच्या वर्षभरामध्ये सेल्फ डिफेन्सचे एक्केचाळीस शाळामध्ये आम्ही कॅम्प घेतले आहे, जवळपास एकोणीस हजार मुलीला ट्रेनिंग केलं आहे. तसेच गुड टच बॅड टचबद्दल पंचेचाळीस हजारपेक्षा मुलीला मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. हे सामाजिक उपक्रम असाच पुढे सुरू राहील आणि याचाच पुढच्या टप्प्या म्हणून ही मार्गदर्शन पुस्तक काढण्यात आले आहे.
आज या ठिकाणी काही महिलांचा आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील सत्कार झालेला आहे.
ज्या दामिनी पथक किंवा काही आयोजने विशिष्ट कामगिरी केलेली आहे महिला, त्याचा आज माननीय आय जी साहेबांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच आता संपलेली स्टेट पोलीस गेम्समध्ये काही महिला खेळाडू पोलीसचे ज्यांनी गोल्ड मेडल, सिल्वर मेडल पटकावलेला आहे, त्याचा पण माननीय सरांनी स्वागत केलेलं आहे. तर महिला खासकर पोलीसमध्ये पोलीस आमचे महिला कर्मचारी अधिकारी फार आता.